नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता लवकरच दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर मग या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजेच की आपण ज्याला अधिक धोंड्याचा महिना असेही म्हणत असतो, तर धोंड्याचा महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असून हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या अधिक मासाला धोंड्याचा महिना, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम मास असेही म्हटले जाते. पण आता या नावाचं जे आहे तर सगळीकडे उल्लेख वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तर प्रत्येक महिना आणि प्रत्येक तिथीला एक वेगळं धार्मिक महत्त्व आहे. तर यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये अतिरिक्त महिना आला आहे, जो साधारण दर तीन वर्षातून एकदा येत असतो. तर अधिक मास हा अतिशय शुभ मानला जातो, कारण की या महिन्यात आध्यात्मिक उपासना आणि भक्तीसाठी हा जो काळ आहे तर तो खूपच महत्त्वाचा मानत असतात. त्यामुळे मग आपल्याकडून जेवढ्या सेवा म्हणा किंवा काही उपाय करणं शक्य होत असेल तेवढ्या आपण सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे मग आपल्याकडे काय केलं जातं की अधिक महिना असल्यामुळे ज्या विवाह झालेल्या महिला आहेत तर या महिन्यामध्ये जोडवी बदलतात. जोडवी बदलत असताना त्यांच्याकडून कळत न कळत मग काही चुका घडत असतात. तर अधिक महिन्यामध्ये आपल्याकडे म्हणजे आता प्रत्येक भागामध्ये ही पद्धत वेगवेगळी आहे, त्यामुळे तुमच्या भागामध्ये जर ही पद्धत असेल तर तुम्ही हा नियम म्हणजेच की अधिक महिन्यात आईची ओटी भरली जाते. तर आईची ओटी का भरावी, आई नसेल तर मग आपण कोणाची ओटी भरावी, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की अधिक मासामध्ये हा जो महिना आहे तर या महिन्यामध्ये आईची ओटी भरण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. जर आई नसेल तर मग कुणाची आपण ओटी भरायचं आहे. तर आता असे आपल्या म्हणजेच की पूर्वजांनी असे सांगितले आहे की यामागे फार खोल अर्थ दडलेला आहे. आई ही साक्षात जननी आहे, तिच्या आशीर्वादामध्ये जीवन घडवण्याची शक्ती आहे. अधिक मासामध्ये आईची ओटी भरणे म्हणजे आईच्या त्यागाचे ऋण मान्य करणे. आता शास्त्रामध्ये अधिक मास हा विष्णूंचा महिना मानला जातो आणि आई हीच घरातील लक्ष्मी असते. मुलगी जेव्हा आईची ओटी भरते तेव्हा ती लक्ष्मीला अर्पण केल्यासारखे पुण्य मिळते. या ओटीमध्ये नारळ, फळ, पान सुपारी आणि थोडीशी साखर किंवा मग तुम्ही गूळ ठेवला तरीही चालेल, कारण की हे जे सर्व आहे तर एक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. ओटी भरताना मनामध्ये कोणतीही अपेक्षा न ठेवता तुम्ही आईची ओटी भरायची आहे, म्हणजेच की नम्र व्हायचं आहे आणि मग आईची ओटी भरायची आहे. आईच्या डोळ्यात आलेले समाधानाचे अश्रू हेच या विधीचे खरे फळ असते. तर मग ओटी भरणे हे केवळ एक धार्मिक कर्मकांड नाही, तर मग मुलीच्या जीवनाला मानसिक बळ देणारे आहे. तर आता मुलगी आईच्या पदरामध्ये ओटी भरते तेव्हा तिच्या मनातील अपराध भावना दूर होतात. आता आईच्या आशीर्वादामुळे मुलीच्या आयुष्यातील सगळे अडथळे हळूहळू कमी होतात. अधिक मासामध्ये केलेली ही जी सेवा आहे तर सगळ्यात फलदायी ठरते, कारण की हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. सकारात्मक ऊर्जा वाढते. लग्नात अडचणी येत असतील, संसारात ताणतणाव असेल तर आरोग्याच्या समस्या असतील तर अधिक मासामध्ये आईची ओटी भरणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानतात. आईच्या पाया पडून तिच्या हाताने ओवाळून घ्यावे. आईच्या मुखातून निघालेले आशीर्वाद हे कोणत्याही मंत्रापेक्षा प्रभावी असतात. आईला शक्य असल्यास नवीन वस्त्र द्यावे किंवा मग तिच्या आवडीची एखादी गोष्ट द्यावी. पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही वस्तू मोठी असावी असे नाही, फक्त लहान असो किंवा मोठी असो, आपल्या मनामध्ये जे भाव आहे ती जास्त महत्त्वाचे असतात. मुलींना शक्यतो गुरुवार किंवा शुक्रवार हा दिवसच निवडायचा आहे आणि मगच आईची ओटी भरायचं आहे. आता आईसमोर बसून तिच्या पायांना स्पर्श करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. ओटी भरताना मनात कोणतीही इच्छा न ठेवता आपल्याला ओटी भरायची आहे आणि आईच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जर आई हयात नसेल, एखाद्या व्यक्तीला आई नसेल तर त्यावेळेस मग त्यांनी मग कोणाची ओटी भरायचं आहे? तर तिच्या आठवणींना साक्ष मानून तिला मनोभावे स्मरण करून एखाद्या गरजू स्त्रीची ओटी भरावी, हेही तेवढंच पुण्यकारक मानले जाते. कारण की अधिक मास हा माणुसकीचा महिना आहे. तर या महिन्यात नात्याची जपणूक केली तर आयुष्य आपोआप सुंदर होत असते. तर आई हीच आपली पहिली गुरु आहे आणि तिच्या आशीर्वादाशिवाय आपले कोणतेही कार्य पूर्ण होत नाही, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. अधिक मासामध्ये आईला चुकूनही म्हणजेच की आता बऱ्याच वेळा काय होतं की आईच्या पदरात भरलेली जी ओटी असते म्हणजेच की आपल्या नशिबात भरलेली जी कृपा आहे तर ती अधिक मासात सौभाग्यवती स्त्रिया आपली जोडवी बदलत असतात किंवा मग नवीन जोडवी जे आहे तर ते घेतात. तर जोडवी हे जे आहे तर सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारे मानले जाते. मात्र जोडवी जी आहे तर नेहमी चांदीचीच असावी, सोन्याची जोडवी कधीही पायात घातली जात नाहीत, कारण की सोनं हे जे आहे तर लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पायामध्ये हे अशुभ मानले जाते. त्यामुळे मग प्रत्येकांकडे आता चांदीच्या जोडव्या जोडवी ही जी आहे तर ती चांदीचीच असतात. त्यामुळे मग चांदीच्या जोडव्यांमुळे शरीरातील ऊर्जा संतुलित राहते, नकारात्मकता दूर होते. तर अधिक मासामध्ये गुरुवार किंवा शुक्रवारी या दिवशीच आपल्याला जोडवे बदलणे अत्यंत शुभ दिवस मानला जातो. शक्य असल्यास आईकडून जोडवी करून घ्यावीत. पण या पवित्र महिन्यामध्ये चुकूनही मांसाहार म्हणा, मद्य मद्यपान, कांदा, लसूण, शिळे अन्न हे टाळले जाते. म्हणजेच की सात्विक आहार घेतला जातो. आता नवीन वस्तू किंवा मोठ्या वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू खरेदी करण्याला पण हा महिना शुभ मानला जातो. आता या महिन्यामध्ये तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र रविवार आणि एकादशीला तुळशी मातेला पाणी घातले जात नाही, हे तर प्रत्येकांना माहितीच आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, कारण की हा महिना भगवान विष्णूंसाठी समर्पित आहे, हे तर सगळ्यांना समजलंच असेल. आता दररोज संध्याकाळी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा किंवा तुम्ही पिवळा नैवेद्य अर्पण करू शकता. पंचामृत असेल तर पंचामृत बनवून किंवा मग पाण्यानं तरी भगवान विष्णूंना म्हणजेच की बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला दररोज आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता धोंड्याच्या महिन्यामध्ये कोणत्याही गोष्टी जर आपण केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अधिक पटीने मिळत असतं, त्यामुळे मग दान करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. तर आता काही काळ जो असा असतो की आपण जर दान केले तर त्याचं पुण्य आपल्याला दुप्पट पटीने मिळत असतं. तशाच पद्धतीचा हा जो धोंड्याचा महिना आहे तर याला अशा पद्धतीचं महत्त्व दिलं जातं. तर आता गरुड पुराण म्हटलं जातं की अन्नदान जे आहे तर सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे मग धोंड्याच्या महिन्यात तुम्ही एखाद्या भुकेल्यांना किंवा पक्ष्यांना, जनावरांना किंवा एखाद्या साध्या गरजू गरजूवंत कुटुंबाला म्हणा किंवा तुम्ही अन्न द्यायचं आहे. आता आपल्या नशिबामध्ये जे नसेल तर ते अन्नदान केल्याने आपल्याकडून कळत नकळत झालेल्या पापांपासून मुक्तता मिळत असते. माता लक्ष्मीचा वास टिकून राहतो आपल्या घरामध्ये. त्यानंतरची गोष्ट म्हणजे की या महिन्यामध्ये वडीलधारे म्हणजेच की आई, वडील, आपले गुरु आणि ज्ञान देणाऱ्या व्यक्तींचा मान वाढवावा असे मग सांगितले जाते. तर गुरूंचा आशीर्वाद असा आहे की तो ग्रहांचाही परिणाम बदलू शकतो. म्हणून धोंड्याच्या महिन्यामध्ये रोज सकाळी वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. या महिन्यामध्ये सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करणे फार महत्त्वाचे आहे. यामुळे मन शुद्ध होते, शरीराची ऊर्जा वाढते, घरातील नकारात्मकता शक्ती कमी होते. म्हणून धोंड्याच्या महिन्यात सूर्याची किरणे सौम्य आणि सात्विक असतात, म्हणून हा काळ अधिक प्रभावशाली ठरत असतो. आता पितृकृपा मिळव मिळवण्याचे म्हणजेच की काही जर उपाय सांगितले जातात तर गरुड पुराणात म्हटलं जातं की पितृकृपा जी आहे तर ती तर देवकृपा देखील आपोआप मिळत असते. या महिन्यात आपण नदीकाठी तीळ तर्पण, त्याचप्रमाणे मग पिण्याचे पाणी ठेवणं, कावळ्यांना अन्न देणं, ह्या पण आपण जर उपाय केले तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या घराला मिळत असतो. तर रामरक्षा म्हणा किंवा विष्णू सहस्त्रनाम, दत्तस्तोत्र, विष्णू पुराण, रामायण, भागवत जर ह्या ज्या ग्रंथ आहेत तर या ग्रंथामधील आपण जे आपल्याला वाचन करणं शक्य होत असेल तर ते ग्रंथ आपल्याला दररोज थोडे का होईना आवर्जून वाचन करायचं आहे. तर असे हे जे बरेच नियम आहेत तर ते आपण जर काही पाळले तर आपल्याकडून ज्या कळत न कळत चुका होतात तर त्या चुकांपासून म्हणा किंवा त्या पापांपासून आपल्याला मोक्ष प्राप्त होत असतो. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि आपल्याला मग अधिक मासामध्ये जोडवी कधी बदलायची आहेत, जोडवी बदलत असताना आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे मग आपल्याला जर अधिक महिन्यामध्ये आईची ओटी भरायची आहे तर ती ओटी का भरली जाते, जर आई नसेल तर कोणाची ओटी भरावे, याबद्दल तुम्हाला सगळी माहिती समजलीच असेल. तर मग आज आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ इथेच संपला.